हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे परत एकदा माझे रसोई चॅनल Kiiraan's Rasoiमध्ये स्वागत आहे. आज मी घरी मंचुरियन बनवते आणि खरंच खूप सुंदर झाले होते मंचुरियन, घरात सर्वांनाच आवडले आणि ही रेसिपी आता तुमच्याबरोबर शेअर करते, जरूर बघा. आता इथे मी 2 गाजरं धुवून घेतली आहेत आणि त्यांचे ना मी सालं काढून ठेवतेय. हा कोबीचा गड्डा आहे, तो आता आपण काय करूयात की किसणीवर किसून घेते मी. अर्ध्यापेक्षा जास्त मी किसणीवर किसून घेते आणि अर्ध्याचे मी बारीक बारीक पीस करते. जरी तुम्ही पूर्ण किसून घेतला तरी चालेल, पण पूर्ण किसता येत नाही किसणीवर, त्यामुळे मी काय करते, जेवढा किसता येईल तेवढा किसून घेते व बाकीच्यांचे मी एकदम बारीक बारीक करते. तर हा कोबी किसून आणि काही बारीक चिरून झालेला आहे. तसंच आता आपण काय करूया, हे 2 गाजरं सुद्धा किसून घेऊयात किसणीवर. तर इथे मी हा आल्याचा 1 इंच तुकडा घेतलाय, त्याची सालं काढून घेऊन तेही मी किसणीवर किसून घेते. आता ह्यातला एक थोडासा कोबी आणि थोडा गाजर आपण बाजूला काढून घेऊयात आणि थोडं आलं, हे आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे. आणि बाकीचं सगळं आपण आता मी एका भांड्यामध्ये घेतेय. आता हा जो आपण कोबी गाजर किसलेला घेतलाय, ह्याच्यामध्ये मी आता ना 2 वाट्या मैदा टाकते. थोडंसं कमी जास्त टाकला तरी काही फरक पडणार नाही. मी कोबीच्या प्रमाणामध्ये टाकते, तर मला 2 ते 2.5, मी 2.5 वाट्या अजून एक अर्धा घेते. आता ह्याच्यामध्ये मी ना हे टोमॅटो सॉस, शेजवान चटणी, नंतर त्यानंतर सोया सॉस आणि विनेगर हे स्वादानुसार टाकून घेतले. मग तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. जर तुम्हाला तिखट आवडत असेल जास्त तर तुम्ही शेजवान चटणी वापरा जास्त, आणि जरा गोडसर पाहिजे असेल तर टोमॅटो सॉस जास्त वापरा. आणि सोया सॉस हे लिमिटमध्ये वापरा, कारण तो खारट असतो, त्यामुळे नाहीतर मग चव खराब होते. तर सोया सॉस एक 2 चमचे ह्याच्यामध्ये, विनेगर सुद्धा एक 2 ते 3 चमचे. हे सगळं टाकून आता मी ना हे सगळं मिक्स करून घेते. आपल्याला पाणी बिलकुल वापरायचं नाहीये, ह्याच्यातच आपल्याला मळून घ्यायचं चांगल्या प्रकारे. आणि ह्याच्यामध्ये मिठाची बिलकुल गरज लागत नाही. आपण सोया सॉस टाकलाय तर सोया सॉस हा खारट असतो, त्यामुळे मिठाची ह्यात गरज लागत नाहीये. अशीच छानदार चव येते त्याला.
हे तर मी मळून घेतलेलं आहे. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवते. तर कढईमध्ये आपण मंचुरियन तळण्यासाठी तेल टाकूयात आणि तेलाला गरम करा. तेल गरम झाल्यानंतर आपण मंचुरियनचे गोळे त्यात सोडूयात. मी मीडियम साईजचे गोळे तयार करतेय. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जसे बाजारमध्ये मिळतात एकदम लहान त्या प्रकारे सुद्धा करू शकता. आणि आपण घरी करताना आपण कलर अवॉइड केला आहे पूर्णपणे. बाहेरच्या ह्याच्यामध्ये कलर खूप प्रमाणात वापरतात, त्यामुळे लाल कलर येतो. घरी कलर टाकायची तशी गरज नाही आहे. एक 5 मिनिटं कडक तेलामध्ये चांगले तळून घ्या. खरपूस भाजले गेले पाहिजेत ते. एक 5 मिनिटं लागतात, पण छानपैकी तळून तयार होतात.
आता आपले सर्व मंचुरियन तयार झालेत. आता आपण त्याची ग्रेव्ही तयार करायला घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये जे आता आपण तळण्यासाठी तेल वापरलं होतं त्यातलंच 1-2 चमचा तेल मी घेतलंय. गरम आहे तर त्यामध्ये मी जे आपण कोबी गाजर आला आहे डायरेक्ट टाकूयात त्यामध्ये. तर त्यातसुद्धा आपण आता मी ते शेजवान चटणी टाकते 2 ते 3 चमचे, टोमॅटो सॉस टाकलाय, सोया सॉस थोडा टाकते आणि व्हिनेगर टाकते आणि हे चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला गरज वाटत असेल तर थोडंसं पाणी टाका, तशी पाण्याची गरज लागत नाही, घट्ट छान लागते हे. शक्यतो पाणी वापरू नका. बघा आपलं हा ग्रेव्ही तयार झाली. आता सर्व करताना आपण काय करूया की आता हे मी 8 ते 10 मंचुरियन ठेवते एका बाउलमध्ये. त्याच्यावरून आपण हा जी ग्रेव्ही केली आहे ती टाकायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावर आपण जे थोडासा कोबी गाजर वगैरे किसलेला आहे तो टाका. बघा किती सुंदर लागतंय ते. जरूर ट्राय करा. हा बॅचलर लोकांसाठी तर अतिशय छान पदार्थ आहे बनवण्यासाठी, झटपट तयार होणारा आणि घरी सहजरित्या तुम्ही करू शकता. नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.